ॐ यज्ञेन यज्ञयन्ति देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासं ते नाकन्मयि मानसस्य पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसये साहिने नमो वयं वैष्णवनाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वर वैष्णव ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्य महाराज्यम् आधिपत्यमयं समंत पर्यायुष्यात सर्वाभं सर्वायुष्यात तदा परार्धात पृथ्वी समुद्र पर्यंतया एक राळिके तदपै श्लोको भगितु परिवेष्टारो मृतुष्या संगृहे अवीक्षितस्य काम प्रेर्विश्वे देवो सभासदिति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. First of all, behalf of our Gautam Public School community, I wish you very happy Ganesh Chaturthi. And today we are celebrating National Sports Day, that is the birth anniversary of Major Dhyan Chand, the leader of hockey. Now, shall I start in Marathi? Okay, thank you very much. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आजचा हा अतिशय दुग्ध शर्करा असा योग आपल्या गौतम पब्लिक स्कूलच्या प्रांगणावर आपण साजरा करत आहोत, कारण आपणा सर्वांचे लाडके बाप्पा येऊन 2 दिवस झालेले आहेत. या 2 दिवसामध्ये आपण संपूर्ण जगासह गणपती फेस्टिवल साजरा करत आहोत आणि हा करत असताना आपण प्रत्येकाच्या मनामध्ये, जसं आदरणीय प्राचार्य सरांनी आपल्याला सांगितलं की प्रत्येकाचं मन पवित्र असलं पाहिजे. हा फेस्टिवल साजरा करायचा तो आनंदाने साजरा करायचा, सुखाने साजरा करायचा, समाधानाने साजरा करायचा. आणि हे करत असताना मनोरंजन तर आहेच बाप्पाच्या येण्याने, मात्र ते मनोरंजन कशा पद्धतीने आपण साजरं केलं पाहिजे त्याचा उत्कृष्ट नमुना आणि उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आपल्या गौतम पब्लिक स्कूलचं एक प्रांगण. त्यांनी गणपती फेस्टिवल आपण दरवर्षी साजरा करतो. हॅट्सअप आहे, कारण बाहेरच्या संपूर्ण समाजासाठी सुद्धा एक वेगळं प्रेरणास्थान म्हणून आपल्या गौतम पब्लिक स्कूलच्या गणेश फेस्टिवलकडे पाहिलं जातं. आणि म्हणून सर्वप्रथम मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि दुग्ध शर्करा योग ज्या पद्धतीने मी म्हटलं तो म्हणजे आज हॉकीचे जादूगर ज्यांना संबोधलं जातं ते मेजर ध्यानचंद यांची जयंती आहे. आणि आपल्या भारताच्या वतीने आपल्या भारत सरकारने आजचा हा दिवस, मेजर ध्यानचंद यांचा हा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणूनच साजरा करण्याचं मागील अनेक वर्षांपासून ठरवलं. आणि आपण दरवर्षी हा क्रीडा दिन आपल्या गौतम पब्लिक स्कूलमध्ये सुद्धा अतिशय उत्साहामध्ये साजरा करतो. याच्या अगोदर आपण हा क्रीडा दिन आपल्या संध्याकाळच्या स्पोर्ट्स इव्हेंट्स किंवा स्पोर्ट्स टायमिंगला आपण साजरा करत होतो, पण आदरणीय प्राचार्य सरांनी काल ज्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन केलं आणि प्रेरणा दिली, सूचना केल्या, त्या पद्धतीने आज आपण हा नॅशनल स्पोर्ट्स डे म्हणजे राष्ट्रीय क्रीडा दिन आपल्या गौतम पब्लिक स्कूलमध्ये आज गणेश फेस्टिवलच्या निमित्ताने साजरा करत आहोत. आणि म्हणून या नॅशनल स्पोर्ट्स डेच्या निमित्तानं सर्व खेळाडूंना आणि विशेषतः आज आपल्यामध्ये उपस्थित असणारे सर्व राष्ट्रीय खेळाडू, त्यामध्ये सन्माननीय प्राचार्य नूर शेख सर, आपल्या सर्वांचे हॉकी कोच आणि शिस्त विभाग प्रमुख पटारे सर, तसेच आपले physical director Nilakh sir, Isaq sir, Adhav sir, सर्व जे खेळाडू क्रीडा शिकवणारे शिक्षक आहेत, या सर्वांना आपण जोरदार टाळ्या वाजवून आजच्या राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करूयात. मित्रांनो, जसं गणपती बाप्पा आपल्याला अध्यात्म शिकवतात, ज्ञान देतात, तसंच ते ज्ञान अर्जन करण्यासाठी आपली सुदृढ अशी शरीरयष्टी आवश्यक आहे आणि ती कमावली जाते फक्त खेळातून. आणि म्हणून खेळाचंही तितकंच अनन्यसाधारण महत्व आपल्या जीवनात किंबहुना आपल्या गौतम पब्लिक स्कूलचं आहे. पूर्ण राज्य नाही तर देशभरामध्ये आपल्या गौतम पब्लिक स्कूल क्रीडा प्रकारांसाठी किंवा खेळासाठी ओळखलं जातं. आणि म्हणून आजचा हा क्षण आपल्यासाठी सुवर्ण क्षण आहे, कारण आज आपण आपले राष्ट्रीय जे ज्यांना हॉकीचे जादूगर म्हटलं जातं त्यांचा जन्मदिवस साजरा करतो आहोत. आणि या निमित्तानं सन्माननीय प्राचार्य नूर शेख सर, उपस्थित मंचावरील सर्व सन्मान्य मान्यवर यांचं मी आज मनपूर्वक स्वागत करतो आणि आदरणीय प्राचार्य सरांना विनंती करतो, आज आपण हॉकीचे जादूगर श्रीदास मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेस आपण पुष्प अर्पण करावं. Put your hands together, everyone. वास्तविक या खेळांसाठी आपली गौतम पब्लिक स्कूल ओळखले जाते आणि ज्या उत्सवासाठी आपल्या गौतम पब्लिक स्कूलचं नाव समाजामध्ये आहे, ते दोनही सण खऱ्या अर्थानं आज आपण एकत्रित साजरे करतो. कारण आज जरी मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस असला, यांची जयंती असली, तरी सुद्धा तो राष्ट्रीय क्रीडा दिन आहे आणि राष्ट्रीय क्रीडा दिन हा सुद्धा एक उत्सव आहे. जसा गणेश उत्सव तसा राष्ट्रीय क्रीडा उत्सव, आणि हे दोन उत्सव आज दुग्ध शर्करा योगाने पब्लिक स्कूलच्या प्रांगणावर पार पडतो आहे. वास्तविक आपणा सर्वांसाठी प्रेरणास्थान राहिलेले आपल्या गौतम पब्लिक स्कूलचे सन्माननीय प्राचार्य ते राष्ट्र, तसेच आपले पटारे सर हे सुद्धा राष्ट्रीय हॉकी खेळाडू आहेत. आणि दरवर्षी आपण खेळामध्ये सामील करत असताना या महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करतो, यासाठी यापेक्षा ती कोणती मोठी भाग्याची गोष्ट आपणा सर्वांसाठी. आणि म्हणून आजचा हा क्षण अतिशय अनमोल आणि महत्वाचा आपणा सर्वांसाठी. फक्त क्रीडा दिन म्हणून साजरा न करता ज्यांच्या जयंतीच्या उपलक्षमध्ये हा आपण साजरा करतो आहोत, ते आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान मेजर ध्यानचंद. खरं तर त्यांची जीवन चरित्राची कहाणी जर तुम्ही वाचली आणि तुम्ही जर अनुभवली तर निश्चित आपणा सर्वांना त्यातनं प्रेरणा मिळेल. आणि ही प्रेरणा फक्त तुमच्या खेळापुरती मर्यादित नाही, तर जीवनातील प्रत्येक टप्प्यावर आपल्याला उपयोगी पडणारी, आपल्याला दिशादर्शक आणि मार्गदर्शक ठरणारी अशी आहे. आणि म्हणून आज त्यांचा जन्मदिवस आज गौतम पब्लिक स्कूलच्या प्रांगणावर आपण अतिशय आनंदाने, उत्साहाने साजरा करत आहोत. आणि त्या निमित्तानं कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय चेअरमन आदरणीय माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब, सन्माननीय ट्रस्टी आदरणीय आमदार आशुतोषजी काळे, आपल्या सचिव आदरणीय सौ चैतालीताई काळे, व्हाईस चेअरमन आदरणीय छबुरावजी आव्हाड, प्राचार्य नूर शेख सर आणि या संपूर्ण गव्हर्निंग काउन्सिल मेंबरच्या वतीने आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आजच्या राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आजच्या या कार्यक्रम आपले NCC UNO Shri Uttam Sonawane sir यांना मी व्यासपीठावर निमंत्रित करतो.
धन्यवाद. समरभूमीचे सनदी मालक शतयुद्धांचे मानकरी, समरभूमीचे सनदी मालक शतयुद्धांचे मानकरी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी. घोरपडीला दोर लावून पहाड दुर्घट चढलेले, घोरपडीला दोर लावून पहाड दुर्घट चढलेले, तुटून पडता मस्तक खाली धुंद धडाने लढलेले, तुटून पडता मस्तक खाली धुंद धडाने लढलेले, खंदकातल्या अंगारावर हसत खेळत पडलेले, बाप असे कळी काळ आमचा कीर्ती गाजली दिगंतरी, रणफंदीची जात आमची भयभीत आम्हा कोण करी, रणफंदीची जात आमची भयभीत आम्हा कोण करी.